LDTV Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल, जुन्नर.
मनसेचे विभाग प्रमुख आहे जितेंद्र शेठ बाळसराफ माझ्यासोबत आहेत. सावरगाव गावामध्ये आपण आहे. त्या जिल्हा परिषदेमध्ये कोण बाजी मारेल, काय वाटतंय?
का आता या सावरगाव कुसूर गणामध्ये भरपूर उमेदवारांची वर्णी लागलेली, इच्छुक उमेदवारांची वर्णी लागलेली आहे. भारतीय जनता पार्टीकडून आशाताई बुचके आहेत, ज्ञानेश्वर चव्हाण आहे, संतोष दादा चव्हाण, हां ते पण आहेत इच्छुक आहे, हां शिवसेना गटातून असे भरपूर जण आहेत.
संतोष दादा, शिवसेनाकडून.
संजय शेटो वराठी आहेत, पंचायत समितीला अपक्ष गणातून
ते पंचायत समितीला आहे, म्हणजे ते अजून डिक्लेअर नाही पण इच्छुक आहेत.
अजून इच्छुक आहेत, पण या सावरगाव गणात
आपले गुलाब शेठ पारखे आहेत.
गुलाब शेठ पारखे पण आहेत, भरपूर जण असे इच्छुक आहेत.
हां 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 पण कोणाचं पारडं जड कोणाचं वाटतंय?
अजूनपर्यंत काही निश्चित नाही पार्टी. आता हे फॉर्म भरणे निश्चिती वगैरे आल्यानंतर
तुमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कोणाला पाठिंबा आहे?
आमचा तसं पाहिलं आता मी कट्टर महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेबांचा कट्टर निष्ठावंत महाराष्ट्र सैनिक.
हां हां
आमचा एकही खासदार नाही, आमदार नाही, त्यामुळं काय आमची आम्ही हां ठाकरे बँड, हां मग दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत, ठाकरे बँड.
हां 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 पण आता तर चर्चा चालली की ठाकरे ब्रँड, मग जर ते दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. हां
परत <coughs> वरच्या प्रबळ पक्षाला म्हणजे आपण म्हणतो केंद्रात महाराष्ट्रात BJP Bharatiya Janata पार्टीनं ठाकरे बँड सरस ठरेल, कारण का लोक आता जनता कंटाळलेली आहे.
हां ठाकरे ब्रँड. ते राज्य पातळीवरचं राजकारण झालं.
ते राज्य पातळीवर आहे. हां
आपल्या सावरगाव कुसूर गटामध्ये कोण, मी तुम्हाला उमेदवारांचे ऑप्शन देतो. आशाताई बुचके, गुलाब शेठ पारखे, संतोष दादा चव्हाण आणि संध्याताई भगत.
संतोष संध्याताई भगत पण आहे, हां ते आता शिवसेनेत जात, संध्याताई भगत ते पण शिवसेनेत जात आहे मला वाटतं ना, पक्षप्रवेश करून.
कोणाच पारडं जड राहील? हां हां
तसं आशाताई बुचके त्यांचीही कामं इथून मागची पण जिल्हा परिषद गटात या अगोदर होत्या पण ते सदस्य, त्यांचे पण कामं चांगली आहे या गणामध्ये.
हां हां हां
संतोषदादा चव्हाण ते पण आता उमेदवारी त्यांनी घेतलेली आहे.
बरं, विकास कामं पाहावीत, माणूस पाहावा की पक्षचिन्ह पाहावं मतदान करताना, काय वाटतं?
नाही नाही, प्रत्येक याच्या तालुक्यामध्ये आपल्या आपल्या प्रभागामध्ये गणामध्ये ज्या उमेदवारांची कामं महत्त्वाची, आजच्या घडीला कामं महत्त्वाची आहे, कारण 5 वर्ष कोणीही डुंकून बघत नाही.
हां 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 हां
सर्वसामान्य जनता फक्त कामं बघतात, वाडी वस्त्यांवरती प्रत्येक गावावरती कामं महत्त्वाची लागतात. हे विकास कामं किती झाली त्याच्यानुसार लोकांचा कौल असतो, जनतेचा कौल असतो. नाही तर 5 वर्ष यायची नसती त्यांच्या पाठीमागं फिरायचं आणि इलेक्शन आल्यानंतर 15 दिवस नंतर 5 वर्ष आपल्याला कोण विचारित नाही, त्याचा उपयोग नाही होत ना.
विकास कामांचा जर आपण विचार केला तर मग कोणता उमेदवार उजवा वाटतो?
विकास कामांचा गुलाब शेठ पारखे पण आहे मध्ये चांगले, त्यांची पण कामं भरपूर आहे जिल्हा परिषद. आणि इथून मागचं आशाताई बुचके झेडपीला आहे, त्यांची पण कामं भरपूर आहेत.
पण आता लोक नवीन उमेदवारांची संधी देतात, कामं करणाऱ्यांची, नवीन उमेदवारांची.
हां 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 हां. तर हे होते बाळसराफ दादा की ज्यांनी आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. जिल्हा परिषदेला कोण बाजी मारेल?
बुचकेबाई आणि गुलाब शेठ पारखे दोनच व्यक्तिमत्व, बाकी नाही.
दोघं निवडून येतील का?
दोघांपैकी एक कोणतरी येईल, कारण ज्यांची जरूर आहे ते ते पक्षचिन्हाचा काही फरक नाही.
आपलं गाव बस्ती.
बस्ती शेजारचं.
काय कोणाचा विकास तिथे जास्त आहे?
तसा विकास गुलाब शेटने केला आहे आणि आशाताईने पण भरपूर विकास केलेला आहे दोन्ही माणसांनी.
काय काय कामं झाली?
काय काय म्हणजे दत्त मंदिराचा सभामंडप आशाताईंनी बांधलेला आहे. परत नदीकाठचा जो पुरून ढासळला होता नदीच्याकडचा तो आशाताईंनी केला आहे. परत गुलाब शेटनी बरीचशी कामं केली आहेत, रोडचे, रस्त्याचे म्हणा, अंतर्गत रस्ते, भरपूर गुलाब शेटचे भरपूर कामं आहेत.
म्हणजे दोघांची कामं राहिलेली आहेत.
त्यामुळे हा राहिले, भरपूर कामं झाली दोघांचे.
काय बस्ती गाव कोणाच्या पाठीमागे उभं राहील?
गुलाब शेटच्या बहुतेक 100% गुलाब शेटच्या पाठीमागे उभं राहील असा एक अंदाज आहे.
त्याचं कारण काय?
त्यांची कामं, त्यांची कामं आणि
काम. म्हणजे जो मतदार आहे तुमच्या बस्ती गावातला तो कामं करणाऱ्यांच्या पाठीमागे थांबणार.
आणि हो, सुखदुःखाला धावून येणारा माणूस तोच. म्हणजे एक जवळजवळ कसं आहे आता आमचं बस्ती आणि निमगाव शेजारी शेजारी गावं, वेशीवरची गावं, त्यामुळं गुलाब शेठ झटपटकनी कुठलाही निरोप गेला तरी कुठलीही दशक्रिया असो, कोणा सुखदुःखात एकदम 100% येणारा माणूस गुलाब शेठ.
शेजारी म्हणजे वेशीवरची गाव आहे. आता ते तर राष्ट्रवादीत गेल्यात जमा आहेत घड्याळमध्ये, तर
तरी पण बस्तीकरांचा सपोर्ट त्यांनाच असणार 100%. आणि त्याच्यानंतर बुचकेबाई आहेच आहेत, कोणी नाही म्हटलं तरी बुचकेबाईंना बराचसा सपोर्ट मिळतोच आहे आमच्या गावातनं.
हां हां
आणि गुलाब शेठने आता त्याच्यानंतर बाजी मारलेलीच आहे, त्यांनी कामं केली आहेत, आशाताईंनी कामं केली आहेत. त्यामुळे आता जनतेचा कौल काय असेल तो जनता जना
काय 50-50 होईल का 60-40, 70-30?
असं सांगूच शकत नाही.
हां
दोन्ही माणसं कामाची आहेत, हा कौल त्यांच्याच बाजूने जाईल, त्यांच्याच बाजूने कौल जाईल, हा दोघांच्या बाजूने कोणाच ते नक्की सांगू शकत नाही.
हां हां हां. काय मतदान कसं होणं अपेक्षित आहे? माणूस पाहून, पक्षचिन्ह पाहून की विकास कामं?
विकास कामं पाहून, विकास काम हे महत्त्वाचं विकास काम आहे, कारण जो निधी येतो तो जिल्हा परिषदेमार्फतच येतो तिथं, त्यामुळे विकास कामं पाहूनच कामं झाली पाहिजे. पक्षचिन्ह माणूस हा महत्त्वाचा नाही, विकास ज्या माणसाने विकास कामं केली तोच माणूस आला पाहिजे.
एकदा निवडणूक झाली की पुन्हा 5 वर्षाची वाट पाहावी लागते.
नाही नाही नाही, आमचे हे जे दोन उमेदवार आहेत त्यांनी कधी 5 वर्षे वाट पाहायला लावली नाही.
हां हां
बुचकेबाई झालं, गुलाब शेठ झालं, 5 वर्ष कधीच वाट पाहिली नाही. फक्त निरोप जायची खोटी काय माणूस हजर आहे, एवढी परिस्थिती त्यांची.
हां हां हां.
त्यामुळे त्यांच्या बाबतीत तर 100% गॅरंटी आपली आहे. बाकीच्या लोकांचं नाही सांगू शकत. आता दोन तर नवीन उमेदवार आहेत म्हणा, त्यांचं नाही सांगू शकत, पण
दोन म्हणजे संतोष चव्हाण आणि संध्याताई भगत.
संध्याताई भगत दोन
संध्याताई भगत तर तुमच्या शेजारच्या आहेत.
आहेत, पण त्यांच्यात ना आमच्यात अंतर जास्त आहे. गुलाब शेठचं कसं विशीवरचा माणूस ना, हाक मारली का पळत येणारा.
हां हां
संध्याताईमध्ये आणि आमच्यामध्ये अंतर आहे आणि संध्याताई अजून कधी जास्त याच्यात नाही, संपर्कात नाहीत ना, आणि ही दोन माणसं संपर्कात आहेत, त्यामुळं जास्त करून गुलाब शेठ आणि आशाताई, याच्यापेक्षा नाही जास्त कोणी सांगू शकत.
हां हां हां. खरं तर बस्तीनगरीचं एक आदर्श व्यक्तिमत्व आहे, प्रगतशील बागायतदार आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत. त्यांच्यासोबत बातचीत केली, त्यांनी सांगितले की आशाताई बुचके आणि गुलाबशेठ पारखे हे आमच्या गावात विकास कामांसाठी पुढाकार घेत असतात, सुखदुःखामध्ये सहभागी होत असतात, त्याच्यामुळे लढत ही दोघांमध्येच.
हा, लढती दोघांमध्येच, आमच्या गावात तरी लढती दोघांमध्येच होईल, बाकी तिसरा ना येईल.
हां हां.
आता कसं आहे, कोणाचे नातेवाईक असतात, कोणाचे सगळे सोयरे, हा सगळे सोयरे असतात, त्यामुळं त्यांचा कल तिकडे वाढू शकतो ना सगळे सोयऱ्यांकडे.
खालोखाल राहतील तिसऱ्या चौथ्या. हां. हम्म, हम्म, हम्म.
त्या पण खरी लढती दोघांमध्येच होणार आमच्या गावामध्ये तरी, बस्तीमध्ये हो.
हां हां हां. बस्तीमधून. बस्तीमधून जो कल आहे तो दोन उमेदवारांच्या पाठीमागे विशेष करून असू शकतो, एक आशाताई आणि दुसरं म्हणजे गुलाबशेठ पारखे. पण तरीसुद्धा ज्यावेळेस निकाल लागणार आहे तो दिवसही आपल्याला फार महत्त्वाचा असणार आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी संभ्रमावस्था आहे आणि अटीतटीची सुद्धा निवडणूक त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे पूर्वी ज्या निवडणुका झाल्या त्याच्या तुलनेत आत्ताची फार तुल्यबळ त्या ठिकाणी ही निवडणूक असणार आहे, त्याच्यामुळे तेही पाहणं फार महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा गोलपसह मी लक्ष्मण दातखिळे, LDTV Marathi, Savargaon.
LDTV Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.